सुपामध्ये धान्य घेतलं होतं, कडेवर तिच्या मूल होतं आणि झोळीमध्ये भिक्षा घालण्यासाठी ती आली. पण तिच्या डोळ्यातले ते भेदरलेले भाव त्या समर्थ शिष्याने ओळखले होते. तिने वाकून नमस्कार करता क्षणी तो म्हणाला, अखंड सौभाग्यवती भव. त्याच क्षणाला ते कडेवरचं मूल खुदकन हसलं. तिने तो शुभ संकेत ओळखला आणि त्याच क्षणात तिला कळलं की अफजल खान मारला जाणार. आणि मग तोच शिष्य त्या अंगणामध्ये खणखणीत आवाजात म्हणायला लागला, जय जय रघुवीर समर्थ, समर्थाची या सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे, जयाची लीळा वर्णिती लोकतिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. अशा त्या काळामध्ये ते मनाचे श्लोक लिहिले. आता तुम्ही म्हणाल की आजच्या काळाला काय?